Geo Marathi, ते धडक ते धडक.
तासगाव तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कवठे एकंद येथे वृद्ध जोडप्याला गंडा घातल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. दागिने पॉलिश करण्याच्या बहाण्याने दोन अज्ञात चोरट्यांनी मोठा गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. तब्बल 4.5 तोळे सोन्याचे दागिने घेऊन या चोरट्यांनी पलायन केलंय. या प्रकरणी ताराबाई माळी यांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. तासगाव तालुक्यातील कवठेएकंद येथे दागिने पॉलिश करण्याच्या बहाण्याने 4.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या घटनेची तासगाव पोलीस ठाण्यात नोंद झाली असून अज्ञात दोन चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत तासगाव पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, कवठेएकंद येथील नांद्रे रोडवरील पाण्याच्या टाकीजवळ पंचायत समितीचे माजी उपसभापती जयवंत माळी यांचे नारायण नावाचे निवासस्थान आहे. या राहत्या घरी त्यांची आई ताराबाई माळी आणि वडील बाबुराव माळी हे दोघेच वृद्ध दाम्पत्य राहतात. त्यानुसार आज बुधवारी सकाळी 10:30च्या सुमारास माळी यांच्या घरी 25 ते 30 वयाचे इन्शर्ट केलेले दोन युवक तांबे पितळेसह इतर धातूच्या वस्तू पॉलिश करण्याच्या बहाण्याने आले. सुरुवातीला या भामट्यांनी घराच्या वरांड्यात कट्ट्यावरती तांबे पितळेची भांडी स्वच्छ पॉलिश करून त्यांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर सोन्याचे दागिने पॉलिश करण्याच्या बहाण्याने दागिन्यांची मागणी केली. यावेळी ताराबाई माळी यांनी 4.5 तोळ्याचे गंठण भामट्यांच्या हातात दिले. त्यांनी पॉलिश करण्याच्या बहाण्याने एका कपड्यात दागिने गुंडाळले. त्यानंतर एका भांड्यात पाणी घेऊन त्या भांड्यात हळद टाकून दागिने टाकल्याचा बहाणा केला. तर सदर भांडे गॅसवरती 15 मिनिटे तापत ठेवण्यास सांगितले. त्यानंतर किमान 15 मिनिटांनंतर ते भांडे खाली उतरून घ्या असे सांगून दोघे भामटे तेथून पसार झाले. त्यांची ही चालाकी बाबुराव माळी यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांच्या पत्नीला गॅसवरती तापत ठेवलेल्या भांड्यात दागिने असल्याची खात्री करण्यास सांगितले. ताराबाई माळी यांनी तात्काळ घरामध्ये जाऊन खात्री केली असता गॅसवरील भांड्यात दागिने नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी धावाधाव केली, परंतु भामटे तेथून पसार झाले होते. या घटनेची माहिती तासगाव पोलिसांना समजताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. यानंतर सांगलीहून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, ठसे तज्ज्ञ पथक घटनास्थळी दाखल झाले. याबाबत ताराबाई बाबूराव माळी यांनी तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास तासगाव पोलीस करत आहेत. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi team, Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.